घरात सुख समृद्धी यावी यासाठी लोक अनेक उपाय करतात. वास्तुशास्त्रानुसार काही झाडं घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण करतात. तुळस हे त्यापैकीच एक झाड आहे. तुळशीला हिंदू धर्मात खूप महत्त्व आहे. पण काही वेळा असं होतं की तुळशीची योग्य काळजी घेऊनही ती वाळायला लागते. वास्तुशास्त्रानुसार असं नकारात्मक ऊर्जेमुळे होतं. त्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा कमी करण्यासाठी तुळशीच्या कुंडीत कलावा बांधावा. कलावा म्हणजे लाल रंगाचा धागा. आज आपण तुळशीला कलावा बांधण्याचे फायदे आणि योग्य पद्धत जाणून घेऊया. तुळशीला कलावा बांधण्याचे फायदे. तुळशीला कलावा बांधल्याने घरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. कुटुंबातील वातावरण प्रसन्न राहते. सकारात्मक ऊर्जेमुळे तुमची रखडलेली कामं मार्गी लागतात. तुळशीला कलावा बांधल्याने देवी लक्ष्मीची कृपाही राहते असं मानलं जातं. ज्योतिषशास्त्रानुसार तुळशीला रोज पाणी अर्पण केल्याने भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी प्रसन्न होतात. वास्तुशास्त्रानुसार तुळस घरात धन आकर्षित करते. जर तुम्ही तुळशीच्या कुंडीला किंवा खोडाला लाल रंगाची कलावा बांधला तर तुळस वाळत नाही आणि तिच्या आसपासची ऊर्जा सकारात्मक होते. त्यामुळे आर्थिक लाभ मिळवण्यासाठी तुळशीला कलावा नक्की बांधावा. तुळशीला कलावा बांधण्याची योग्य पद्धत. देवी लक्ष्मीची कृपा मिळवण्यासाठी शुक्रवारी तुळशीला लाल रंगाचा कलावा बांधावा. शुक्रवारी सकाळी स्नान करा. एका थाळीत दिवा, पाणी, गंगाजल, कुंकू, मिठाई, अक्षता म्हणजे तांदूळ आणि लाल रंगाचा कलावा घ्या. तुळशीला पाणी आणि गंगाजलने स्नान घाला. तुळशीच्या समोर कुंकवाने स्वस्तिक काढा. अक्षता आणि मिठाई अर्पण करा. दिवा लावा आणि लाल रंगाचा कलावा तुळशीच्या खोडाला आणि कुंडीला बांधा. कलावा जास्त घट्ट बांधू नका. कलावा बांधताना घ्यावयाची काळजी. कलावा बांधताना नियमांचे पालन करावे. मांसाहार करून किंवा व्यसन करून धागा बांधू नये. मनात नकारात्मक विचार येऊ देऊ नका. कलावा बांधण्यापूर्वी तुळशीला पाणी आणि गंगाजलने स्नान घाला. तुळशीसमोर दिवा लावा. कलावा कधी बदलायचा? तुम्ही तुळशीमध्ये जो कलावा बांधला आहे त्याला नेहमीसाठी तसाच बांधून ठेवू नका. तर दर महिन्याला तुळशीमध्ये बांधलेला कलावा काढून टाका आणि नवीन कलावा बांधा. नवीन कलावा बांधताना वरील पद्धतीचा वापर करा आणि जुना कलावा मातीत गाडून टाकावा किंवा वाहत्या पाण्यात विसर्जित करावा.